मित्रांनो, आपण जाता जाताना राजाच्या दावणीला भेट द्यायला आलतो. राजाची तब्येत कशी काय काय आहे आपण बघू शकता. इथं मागे पायाचा थोडा हे झालता, पण तो आता बघ अजून पण पाय उचलून जातो थोडा वयामानानुसार. आणि आज बघू ही पण महिला पण शर्तीला जाणार आहेत. काय याचं नाव काय? सर्जा का? आणि बघू शकता शेटची बरीचशी वासर अजून तयार करायला लावलेली आहेत. आणि आज ह्याला सेटल न्यायचं आणि राजा पण लवकरच मैदानात दिसेल. मग अजून तीच धमक आहे. न बघू शकता या ठिकाणी एकदम झाडीमध्ये बांधलेला आपला किशोर विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा या ठिकाणी बांधलेला आहे. आणि दादा पण भरपूर इथे बसलेले आहेत. बऱ्याच दिवसानंतर सर्जा मैदान झालेलं आहे.
अजय शेट, अजय शेट, मशा लागेल ना?
बघा कशी तयारी.
लागेल ना बरोबर?
काय शरद जमले का रे?
नाही, आता जाते, आता झालंय.
किशन हा
किशन आहे.
बघा त्यांची पूर्ण धावण आहे. नवीन वासर पण आपल्या इथे.
छोटा सर्जा.
हे दादा नेहमी बैल आणत असतो टेम्पो दा.
गंभीर साज आमची ती.
शकता अतिशय देखना बैल हा जालनावरनं आणलेला आहे. भूषणदा, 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 हे हीच ती ना एक जालना वर्षी एवढ्या लांबशी बैल आलेलं आहे आपली गाडी. काय नाव आहे याचा?
टेम्पो समोरचा बाजूला घ्या, समोरचा टेम्पो बाजूला घ्या.
काय नाव आहे?
दादा बकासूर.
आणि सन्मान्य आमचे विद्यमान अध्यक्ष संदीपभाई माली भोपत यांचं देखील आजच्या मैदानामध्ये आगमन.
बकासूर काय? सेम टू सेम बकासूर सारखी चेहरापट्टी आणि हे नंदी. चालेल दादा, धन्यवाद.
त्यांना विनंती की आपण देखील सन्मानासाठी
बघू शकतात आपले कुशोलीचे आप्पा आहेत, त्यांची आताच दमदार एंट्री झालेली आहे मैदानामध्ये. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
आप्पा आज कोणती बैल आणलीत काय मैदानात आज?
मार्तंड आणि शिव आणलेला आहे.
हा काय काय नियोजन असणार?
घरचीच गाडी आहे. काय नाही, घरच्याच गाडीचं नियोजन आहे.
हा काय, माझ्याकडनं तुम्हाला ना शुभेच्छा असतील आप्पा.
हा, धन्यवाद.
चालेल, आपला होम ग्राउंड ना?
होय, होम ग्राउंड.
चालेल चला. आणि बाकीचे त्यांची मंडळी सर्व. मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके गाडा मालक मिलिंद शेठ पाटील आणि शिरीन शेठ देखील आहेत. दादा नमस्कार. आज काय सर्व गाडा मालक एकत्रच आहेत काय?
काय नाही, ऊन आहे भरपूर, सावली जरा स्टेजच्या बाजूला जरा सावली थांबलोय.
आवरा जरासा, ड्रायव्हरने आवरलेली गाडी.
नाव यायची वाट बघतो.
दुसरी गाडी कुठे?
आपला शिरी शेठचं आज मोठं नियोजन आहे. शिरी शेठची इच्छा आज मोठी गाडी झाली पाहिजे, त्याचीच वाट बघतो.
आणि बघा मैदानात सुंदर शरद जमलेले आई गावदेवी प्रसन्न भालेवाडी आजच्या मैदानात सुरू खंडोबा
कोणाच्या नावाची नंतर मग शिरी शेठ स्वतः नाव देणार आहे. कोण जोड झाला तर बघ.
दादा आज कोणता बैल आला आपण मैदानात?
तेजा आणलाय.
माफ करा, आई गावदेवी प्रसन्न भालेवाडी विरुद्ध खंडोबा प्रसन्न माणूस संतोष तोरले, येरंजर बदलापूर.
तेजा आपले माझे जवळचे एकदम जिवलग मित्र आहेत किरण शेठ वांगणीचे, त्यांना दिलाय.
या आता बाहेर फिरून चला.
पळवणार नव्हतं पण किरण एकदम माझा जीवाभावाचा मित्र आहे आणि भावासारखा आहे. त्याचा शब्द पडून नाही द्यावा म्हणून किरणला आज बैल दिलाय आणि त्याच्याच नावाने या अड्ड्यामध्ये पळणार आहे.
पंच निकाल काय दिला मग?
चालेल आता माझ्याकडनं शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
हा बघा दोन्ही गाड्या बाहेर.
नमस्कार. बघू शकता पालकरांचा बादल पण मैदानात आलेला आहे आणि नुकतंच आता त्याचं आगमन झालेलं आहे. तुम्हाला दाखवूच आता बऱ्याच वर्षाच्या आरामानंतर आता बैल मैदानात आलेला आहे पालेकरांचा बादल. आणि त्याचसोबत बाजूला ना आपल्या विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा आणि किसनचा टेम्पो देखील आला. पहिला बघू कुठं बांधलेले ते बघूच.
नमस्कार.
आज कोणत्या बैला आले तुम्ही? एकाडा टाक्या आणि तो
टाक्या. तो तो आमचाच आहे.
हा काय काय शरद जमले व्हॉट्सअपला काय इथं जमले?
हां. जमली, व्हॉट्सअपला जमली.
म्हणजे जमून आलेली गाडी आहे काय?
जमून आले.
आज कोणत्या रस्त्यात आपली गाडी पळणार कसं काय?
उजव्या.
कुणाशी जमले का शरद?
इकडचे आहे, कर्जतचेच आहे गाडी.
हा काय, चालेल, माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा असतील.
Thank you, thank you.
आणि आज त्यांचा सर्व ग्रुप तर या ठिकाणी हा नंदी बांधलेला आहे. दादांना विचारू कोणता नंदी आहे. दादा कोणता नंदी आहे काय?
हा बघा मालक आहे.
हा उकरुलचा लक्ष आहे का?
उकरुलचा लक्ष.
आज काय नियोजन असणार लक्षाचं काय?
आज बघू आता, नाव ठेवायला गेलं पोरा.
हा काय, आज शरद तर अजून नसेल जमली ना लवकर?
नाही नाही, अजून जमले नाही.
हा काय, कोणत्या रस्त्यात धावते आपली गाडी आणि कोणाच्या नावाने काय बोलते काय?
दहावीने पब्लिकने जाऊ. अक्का संभाजी कडे ग्रीष्म मंदार हगवणे, कर्जत, ओम साई ग्रुप.
चालेल का, माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा असतील. अजून कोणत्या नंदी आलेत काय?
अजून एकच आणलं.
एकच आणलाय, चालेल का. होऊ शकता बालकरांची सुलतानची देखील गाडी या आताच ते सगळे मालक विक्रम शेठ वगैरे आलेले आहेत मैदानामध्ये, पाहू शकता. आणि मागणा सुलतान येतोय आणि हे बघू शकता त्यांच्या गाडीचं सर्व सगळी बाकीची मंडळी पालकर ठिकाणी हा नंदी देखील उपस्थित आहे. दादांना विचारूया. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या थोडी.
नमस्कार. या उलव्याचे रुपेश शेठ पाटील उलवा.
बोलवायचे काय? आज काय तुमच्या नंदीचं नाव सांगा ना, काय काय नियोजन आहे आज?
माद्या. आज नियोजन आमचं आहे बऱ्यापैकी, बघूया आज कसं काय.
नाव सोडलं का तिथे?
नाव सोडलं नाही, नाव बघूया, नाव फिरवायच्या याच्यात आहोत.
आज बऱ्याच लांबशी तुम्ही शर्यत केलेला, त्याबद्दल काय?
हो, हा 70-80 किलोमीटरवरून आम्ही आज शर्यत केलेला इथं आलो.
हा काय?
पनवेलवरून आलो, पनवेलवरून सकाळी 10 वाजता निघालो.
किती वाजता नेल? 10 वाजता तरी निघाला आणि तुमची गाडी आहे कोणाच्या नावाने जाते काय?
आमची पांडुरंग रामचंद्र पाटील उलवा या नावाने गाडी पळतो.
आजोबाच्या नावाने.
आजोबाच्या, आमच्या आजोबाच्या नावाने.
चालेल दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडनं तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
इथं पण बरेचसे नंदी बांधलेले आहेत, ते दादाला विचारून बघू का कोणता नंदी आहे काय आहे. बघू शकता खूप चांगले असे नंदी आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय ना बैलांचे नाव आपल्या?
हा सर्जे सोनशेठ भोपतराव यांचा आणि हा रामदसत गडगे मानकिवलीचा सम्राट.
हा काय, भरपूर नियोजन चाललेलं आहे तुमचा.
हो.
आज एवढा मोठा नियोजन कसा काय बसला काय?
आता मालक तर तिकडे गेले, आता कसं काय नियोजन आहे काय मला पण नाही नक्की माहीत.
कारण का मी सकाळी भेट दिलेली आहे गोट्यावरती, स्वतः राजाच्या गोट्यावरती गेलतो, राजाची तब्येत पण बघितली, आता मस्त झालेली आहे.
हां हां.
त्याची पण व्हिडिओ मी टाकेल वाटला तर मित्रांनो. बघू शकतात सोनूशेठ भोपतराव यांचा सर्जा खूप नामांकित बैलांमध्ये पळाला आहे. घाटावरती जो बलमा पळतो त्याच्यामध्ये देखील पळालेला आहे, म्हणजे बरेच नामांकित बैलामध्ये पळालेला आहे. आणि हा मानकलेवाले आपले बघू शकता मैदानामध्ये शिवराज देखील आलेला आहे. एक मागच्या सीझनला आपण बघितलं ना, आता बघतोय. असू द्या, सांग चल तिथनंच. दादा नमस्कार,
नमस्कार.
याची ओळख द्या ना तुमच्या नंदींची.
हा कारतूस आहे चिखले मऊ पनवेलचा.
हां.
0707 group आमचा आहे.
आणि जो पुढचा नंदी आहे?
तो शिवराज आंबिवलीकरांचा.
शिवराज काय? आज काय हा पैऱ्यामध्ये पडणार का दोन्ही?
हां हां.
काय नियोजन असणार म्हणजे?
नियोजन आता बघू, गेलेत नाव फिरवणार.
नाव पुकारले काय?
हां, बिनजोडचे आहे.
इंदोरची शर्यत आहे. आणि आज कोणत्या रस्त्यात गाडी पडणार काय?
उजवी साईड.
उजवी साईड.
आणि तुमची गाडी कुणाच्या नावाने पडते तुमच्या?
ते आमच्या ग्रुपच्याच नावानंच पडतं.
हा काय, चालेल का? माझ्याकडनं शुभेच्छा असेल दोन्ही नंदींना.
हां, धन्यवाद.
चालेल की दादा. युट्यूबर MM वायला आणि आपले मानघरचे वादल त्यासोबत असणार वैभव दादा नमस्कार. आनंद दादा कुठे?
काय आलाय आता बैल उतरतो.
थोड्या दिवसापूर्वी आनंद दादाचा पण बर्थडे होता ना? बर्थडे होता ना आनंद दादाचा?
कोणा?
वाढदिवस आनंद दादाचा. आनंद दादाचा बर्थडे पण होता ना थोड्या दिवसापूर्वी?
हा, बड्डे होता त्यावर मैदान होता, वर मैदानात नंबर केला.
आणि मैदानात ना वरती एकविरेला ना
एकविरेला दर्शन घेतला.
रील स्टार पप्या गायकवाड आणि वादलची भेट झाली, त्याबद्दल सांगा ना.
काय रे, तेव्हा दर्शन घेतला, एकविरा आईचं दर्शन घेतला आणि बैल खाली उतरले. त्या दिवशी कर्जतचा जो अड्डा झाला तिथे बिनजोडला होतो शेवटपर्यंत, कोण जोड नाही झाला. आज पण बैल घेऊन आलो, आज बघू कोण जोड होते.
चालेल की दादा, शुभेच्छा असणार.
धन्यवाद, धन्यवाद.
बघू शकता या ठिकाणी ना KTC live इव्हेंटद्वारे सर्व लाईव्हची व्यवस्था केलेली आहे. हे दादांचं देखील बैल आहे, त्या बैलाबद्दल विचार. दादा नमस्कार.
नमस्कार.
हे तुमच्या बैलाबद्दल मला माहिती द्या ना.
काय वांगणीतला बैल आहे आपला अर्जुन.
काय आजचं नियोजन काय केलं आता?
आहे आज
कुणाच्या नावाने गाडी पळता तुमची?
किरण शेलार, वांगणी शिवसाई ग्रुप.
आज जसं तुम्ही एवढ्या लांबशी आलात तर अजून शरद जमाल पाहते तुमची या मनाने.
आता नाव दिलं वाटतं, आम्ही बसलेलो इकडंच मगासपासून.
मग आज कोणत्या रस्त्याने तुमची गाडी धावते काय?
डावीने.
काय नियोजन पैऱ्याचा काय असणार आहे?
ते जे वाटतं मिलन शेत कोसगाववाल्यांचा.
हा काय, मस्त नियोजन आहे. आताच मी मिलिंद शेटला देखील फोन केला तर मिलिंद शेट स्टेज जवळच. शुभेच्छा असतील मला तुमच्याकडनं. चालेल. बघू शकता अंजप मैदानामध्ये ना आई देखील नंदी एका कोपऱ्याला बांधलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख त्यांना, हा नंदी कुठला आहे ते सांगा ना.
मानिवलीचा आहे.
हा काय, काय नाव याचा?
बगीरा.
बगीरा. आज काय नियोजन असणार काय?
आज महादेवचा पायरा आहे उलवेवाल्यांचा.
जमलेली गाडी आहे का कसं काय?
नाही नाही, बिनजोडला नाही.
बिनजोडला नाव दिलेलं आहे का?
खेळायचं.
चालेल की माझ्याकडनं शुभेच्छा असतील या बगीराला.
धन्यवाद.
नो यो जाऊ दे.